हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे तीन कलरमध्ये थ्री डी गुलाबाचं फूल कसं विणायचं हे पाहणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट विणायला होतंय. आणि अशा छोट्या छोट्या उरलेल्या तुकड्यांपासून तुम्ही रंगीबेरंगी थ्री डी गुलाबाचे फूल विणून त्याचे वेगवेगळे तुम्ही डिझाईन्स बनवू शकता. थालपोश किंवा तोरण किंवा कोस्टर किंवा पर्स वगैरे तुम्ही भरपूर डिझाईन बनवू शकता. स्वेटरवर, फ्रॉकवर लावायला सुद्धा खूपच छान दिसते. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर का तुम्ही माझं दुसरं चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर इथे मी हिरव्या कलरची लोकर घेतलेली आहे. तर हिरव्या कलरच्या लोकरीने आपण खालची पानं बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर एक मॅजिक रिंग बनवून घ्यायची आहे आणि एक मॅजिक रिंग बनवल्यानंतर आपल्याला ह्या मॅजिक रिंगमध्ये सहा पफ स्टिच घाल विणायचे आहेत. पफ स्टिच विणण्यासाठी मी तीन वेळेस सुईवर धागा घेतला, त्याच्यानंतर सर्व धाग्यातून एकत्र काढून एका साखळीने जॉईंट करायचं. त्याच्यानंतर परत दोन साखळ्या घ्यायच्या आणि तिथे दुसरा पफ स्टिच बनवायला घ्यायचा, दोन आणि हे तीन. तीन वेळेस घेतल्यानंतर परत हे पफ स्टिच जॉईंट करून घ्यायचा आणि परत दोन साखळ्या घ्यायच्या. तर या पद्धतीने आपल्याला आणखीन चार पफ स्टिच विणून घ्यायचे आहेत. तर हे पाहू शकता इथे मी सहा पफ स्टिच विणून घेतलेले आहेत. आता ही मॅजिक रिंग आपल्याला घट्ट ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं, ह्या ज्या दोन साखळ्या घेतलेल्या आहेत, हा जो पहिला पफ स्टिच आहे तिथे स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचा आहे आणि परत ह्या दोन साखळ्याच्या गॅपमध्ये आपल्याला एक खांब घेऊन जायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पान बनवण्यासाठी लूप बनवायचा आहे. तर सर्वात अगोदर काय करायचं, एक दोन तीन, तीन साखळ्या घ्यायच्या आणि सेम साखळीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक खांब घालायचा आहे किंवा तुम्ही स्लिप स्टिच देखील घालू शकता. आता परत पुढच्या याच्यामध्ये आपल्याला एक खांब घालून जायचा आहे किंवा इथे दोन साखळ्या घेऊन पुढच्या याच्यामध्ये स्लिप स्टिच देखील करू शकता. सोबत मी हा धागा सुद्धा कव्हर करत आहे या पद्धतीने.
स्लिप स्टिच झाल्यानंतर परत एक दोन तीन किंवा चार साखळ्या घेऊ शकता. चार साखळ्या घेतल्यानंतर परत तिथेच आपल्याला एक स्लिप स्टिच करून घ्यायचं आणि परत दोन साखळ्या घ्यायच्या. परत पुढच्या लूपमध्ये आपल्याला स्लिप स्टिचने जायचं आहे. परत एक दोन तीन साखळ्या आणि परत तिथे स्लिप स्टिच घालायचं. तर हे तीन लूप तयार झालेले आहेत. आणखीन मी तीन बनवून घेते. आता मी हे सहा लूप तयार करून घेतलेले आहेत आणि दोन साखळ्या घेतलेल्या आहेत. आता दोन साखळ्यांनी ह्या पुढच्या लूपच्या मध्ये जायचं आहे आपल्याला स्लिप स्टिच करून. आणि स्लिप स्टिच केल्यानंतर एक दोन तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांबा असणार आहे. तर ह्या लूपमध्ये आपल्याला आता खांब विणायचे आहेत, म्हणजे डबल क्रोशा. दोन तीन चार पाच आणि हा सहावा. सहा विणल्यानंतर एक दोन तीन तीन साखळ्या घ्यायच्या आणि हा जो सहावा खांबा आहे याच्यामध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि परत ह्याच लूपमध्ये आपल्याला पाच खांब विणायचे आहेत. एक दोन तीन चार आणि पाच. पाच खांब विणल्यानंतर परत जिथे दोन साखळ्या घेतल्या होत्या तिथे आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि परत पुढच्या लूपमध्ये स्लिप स्टिचने आपल्याला जायचं आहे. परत तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या घेतल्यानंतर परत आपल्याला सहा खांब विणायचे. दोन तीन चार पाच आणि हे सहा. सहाव्या खांबावर एक दोन तीन तीन साखळ्या विणायच्या आणि इथे स्लिप स्टिच करून घ्यायचं. परत पाच खांब विणायचे. एक दोन तीन चार आणि हे पाच. पाच खांब विणल्यानंतर परत ह्या ज्या दोन साखळ्या आहेत तिथे आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे आणि परत पुढच्या लूपमध्ये सुद्धा स्लिप स्टिचने जायचं आहे. असंच आपल्याला राहिलेल्या चार पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता किती सुंदर पाकळ्या दिसत आहेत. तर मी चार पाकळ्या तयार करून घेते. हे पाहू शकता इथे मी खालचा जो पानाचा भाग आहे तो तयार करून घेतलेला आहे. आता आपण फुल विणण्यासाठी लूप तयार करून घेणार आहोत. हवं तर तुम्ही हिरव्या लोकरीने सुद्धा लूप बनवू शकता, पण इथे मी ज्या कलरने फुल बनवणार आहे तोच कलर घेणार आहे, कारण तुम्हाला कॅमेरामध्ये व्यवस्थित दिसते, हिरवं तुम्हाला ओळखायला येणार नाही. तर कोणत्याही एका पाकळीच्या सेंटरवर तुम्हाला हा धागा जॉईंट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि धागा जॉईंट करून घेतल्यानंतर एक, दोन, तीन, चार साखळ्या घ्यायच्या आणि त्याच पाकळीच्या पुढच्या सेंटरला हा धागा जॉईंट करून घ्यायचा. परत पुढच्या पाकळी पुढच्या पाकळीच्या सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, एक स्लिप स्टिच किंवा मुकाखांब देखील घेऊ शकता. आणि परत एक, दोन, तीन, चार साखळ्या घ्यायच्या. परत त्याच पाकळीच्या दुसऱ्या टोकाला आपल्याला जॉईंट करून घ्यायचं एका खांबाने. परत दुसऱ्या पाक पाकळीच्या पहिल्या टोकावर जायचं आहे खांब खांब घेऊन. असेच आपल्याला सहा लूप तयार करून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. परत इथेच त्याच पाकळीच्या दुसऱ्या टोकाला. आता परत दुसऱ्या पाकळीवर आपल्याला स्लिप स्टिचने जायचं आहे, सॉरी मुक्या खांबाने जायचं आहे. तर इथे मी तीन लूप तयार करून घेतलेले आहेत आणि आणखीन तीन लूप तयार करून घेते. तर हे पाहू शकता मी सहा लूप तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, मध्ये तीन लूप तयार करायचे आहेत. तर इथे पाहू शकता कोणत्याही एका पपूवर आपल्याला जायचं आहे आणि पपूवर गेल्यानंतर एक, दोन, तीन साखळ्या घ्यायच्या आणि एक पप सोडून दुसऱ्या पपवर काय करायचं आहे, आपल्याला एक खांब घालायचा आहे या पद्धतीने. परत एक, दोन आणि तीन साखळ्या, परत एक पप सोडून दुसऱ्या पपवर एक खांब, परत एक, दोन, तीन साखळ्या आणि परत जिथे आपण पहिला खांब घातला होता त्याच पपवर परत एकदा खांब घालायचा आहे. म्हणजे आतमध्ये हे तीन लूप तयार होतात. तर आता ह्या पुढच्या खांबामध्ये आपल्याला स्लिप स्टिचने जायचं आहे. आता आपण इथे फुलाची डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी काय करायचं, ही दुसरी लोकर देखील मी घेतलेली आहे. दुसऱ्या लोकरीची एक गाठ मारून घ्यायची सर्वात अगोदर या पद्धतीने. गाठ मारून घेतल्यानंतर आता आपल्याला हे मागचं टोक घ्यायचं आहे आणि मागच्या टोकमध्ये लोकर घालून घ्यायची आहे आणि जेवढी आपल्याला पाकळी बनवायची तेवढाच आपल्याला धागा सुईवर घ्यायचा आहे. या पद्धतीने व्हिडिओमध्ये पाहू शकता. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. दहा वेळेस झाल्यानंतर काय करायचं, हा धागा मागेच सोडायचा आणि उलटं करून घ्यायचं. उलटं करून ही सुई समोर घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचे आहे, ही दुसऱ्या कलरची लोकर घ्यायची आहे आणि दुसऱ्या कलरची लोकर घेऊन आपल्याला दोन दोन धाग्यातून काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. परत दोन धाग्यातून काढायची. सुरुवातीला थोडंसं कठीण जाते, नंतर डिझाईन व्यवस्थित बनते. या पद्धतीने दोन दोन धाग्यातून काढून घ्यायची. सेम याच पद्धतीने. आता परत हा धागा सोडून द्यायचा. हा धागा सोडल्यानंतर परत हा जो आखरीचा धागा आहे हा घ्यायचा आपल्याला मागच्या टोकात टाकून आणि आता परत पुढच्या लूपमधून परत आपल्याला दहा वेळेस ओढून घ्यायचं. एक, दोन, तीन असं दहा वेळेस ओढून घेते. तर इथे पाहू शकता मी दहा वेळेस ओढून घेतला. आता परत आपल्याला हे फूल पलटून घ्यायचं आहे उलट्या साईडने. हा धागा आपल्याला परत इथून निसटल्यामुळे मी ह्या दोन मधून एक वेळेस काढणार आहे. ह्या दोन मधून एक वेळेस परत तसंच आपल्याला पुढच्या पाकळीवर घ्यायचं आहे, दोन दोन्ही काढून घ्यायचं आहे. म्हणजे डिझाईन आपली खूप सुंदर बनते. दोन, दोन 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 आणि हे शेवटचे दोन. आणि हा एक आपल्याला असा सुईवर ठेवायचा आहे. हा थोडा धागा मी जास्त ओढून घेते आणि सुईच्या बाहेर काढून घ्यायचा किंवा सुईमध्ये टाकला तरी चालेल. आणि हा जो सेव शेवटचा धागा आहे हा शेवटचा धागा घेऊन या तिसऱ्यामध्ये बनवायचा आहे. आणि तिसऱ्यामध्ये बनवल्यानंतर लगेच आपल्याला असंच ह्या याच्या मागच्यामध्ये बनवत ह्या सहा पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर आता मी पूर्ण फुल तयार करून घेते. ह्या तिसऱ्यामध्ये झाल्यानंतर इथूनच आपल्याला हा धागा इथे घ्यायचा, मग इथे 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 अशा आपल्याला सहा पाकळ्या बनवून घ्यायच्या. तर मी पूर्ण फुल बनवून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, किती सुंदर असं आपलं थ्री डी फ्लावर कंप्लीट झालेलं आहे. आणि इथे मी धागे कट करून याच्यामध्ये खालच्या साईडने काढून शिवून घेणार आहे. तर या पद्धतीने आपलं फ्लावर तयार झालेलं आहे. तर तुम्हाला जे कलर आवडतील त्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही असेच भरपूर बनवून याचं एक सुंदर टेबल मॅट बनवू शकता किंवा तोरण डिझाईन बनवू शकता. खूप साऱ्या प्रोजेक्टमध्ये हे उपयोगी पडतंय. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.